नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठीचा आज चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. राज्यातील पंतप्रधान उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांच्या कुटुंबांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामुळे सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबविण्यात येते. तीस सात दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णयद्वारे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची कार्यपद्धती विहित करण्यात आलेली आहे. सध्याच्या स्थितीत काही प्रकरणी घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही कुटुंबातील पुरुषांच्या नावावर असल्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळण्यास अडचण निर्माण होत आहे. वास्तव घरगुती गॅस सिलेंडर जोडणी ही घरातील महिलांच्या नावावर करण्याबाबत आवश्यक कारवाई करावी, जेणेकरून अन्नपूर्णा योजनेअंतर्गत उपलब्ध होणारे अनुदान थेट महिलांना प्राप्त होईल. त्या अनुषंगाने मूळ शासन निर्णय आणि सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसंदर्भातील एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. त्याऐवजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला व बाल विकास मा विभागाकडून पात्र ठरवण्यात आलेल्या लाभार्थ्यांपैकी एक जुलै दोन हजार चोवीसपर्यंत शिधापत्रिकानुसार कुटुंबातील हे नागरिक पात्र राहणार आहेत. महिला सदस्यांच्या नावे गॅस सिलेंडर जोडणी असलेल्या महिला लाभार्थ्यांनी स्वतःच्या नावे जोडणी हस्तांतर केल्यावर त्या महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेस पात्र ठरतील. त्यामुळे तुमचं जर गॅस सिलेंडर पुरुषांच्या नावावर असेल किंवा पती, सासरेबुवा, मुलगा यांच्या नावे जर तुमचं गॅस सिलेंडर असेल आणि तुम्ही जर अन्नपूर्णा योजनेमध्ये जर पात्र असाल तर तुम्ही तुमच्या नावावरती हा गॅस सिलेंडर करून घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला गॅस सिलेंडरच्या ऑफिसमध्ये जावं लागेल. तुमचं जर भारत कनेक्शन असेल किंवा इतर कोणत्याही कंपन्यांचे तुम्ही वापरत असाल तर तुम्हाला त्या ऑफिसमध्ये जाऊन ट्रान्सफर फॉर्म कराय घ्यायचा आणि ट्रान्सफरवरती तुमच्या पती किंवा तुमच्या नावाने कोणाचं असेल घरातील सदस्य तर त्याच्या नावाने ट्रान्सफर महिलांच्या पात्र महिलांच्या नावावरती तुम्ही हे ट्रान्सफर करून तुम्ही या योजनेचा मोफत तीन गॅस सिलेंडरचा लाभ घेऊ शकता. यासाठीचा शासन निर्णय आणि दुरुस्ती चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस शासन निर्णयाद्वारे करण्यात आलेली आहे. तुम्हाला थेट तुम्हाला तुमच्या खात्यावरती हे तीन सिलेंडरचं अनुदान